व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम, लंडन येथून आणण्यात आलेल्या शिवकालीन वाघनख्यांच्या प्रदर्शन दालनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते व सातारचे पालकमंत्री शंभूराजे देसाई तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या राजेशाही थाटात पार पडले. यावेळी सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला राजदरबाराच्या रूपात सजवण्यात आले होते, तर संग्रहालयाबाहेर शाही मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आले. त्यामुळे साताऱ्यात शिवकाल अवतरला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी या वाघनख्यांच्या साहाय्याने प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता. त्यामुळे या वाघनख्यांना मोठे महत्त्व आहे. मात्र ही वाघनखे इंग्रज अधिकाऱ्यांनी साताऱ्यातून आपल्याबरोबर नेल्याने गेली अनेक वर्षे ती लंडन येथील व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली होते. ही शिवकालीन वाघनखे प्रदर्शनासाठी महाराष्ट्रात आणावी यासाठी राज्य सरकारने लंडनच्या सरकारशी करार करून ती आता पहिल्यांदा राजधानी सातारा येथे आणण्यात आली आहेत. 20 जुलैपासून या वाघनख्यांचे प्रदर्शन साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे सुरू राहणार असून याच प्रदर्शनाचे उद्घाटन आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील दालन क्रमांक 3 मध्ये ही वाघनखे ठेवण्यात आली असून वाघनख्यांच्या संरक्षणाकरिता CCTV कॅमेरे, सेन्सर त्याचप्रमाणे संरक्षण यंत्रणेमार्फत बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे.
तमाम शिवप्रेमी, शिवभक्त वाट पाहत होते, वाघनखांचं दर्शन घेण्याची वाट पाहत होते. तो दिवस आज उजाडलाय आणि लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधामध्ये जी वाघनखं वापरली त्याचं आगमन इथे झालं. आज आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या वाघनखांचं आज उद्घाटन झालंय असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
सर, ही खोटी नख आहेत, खोटी सर, खोटी नख आहेत, असा पद्धत खोटी नख आहेत, खोटी नख आहेत.
ये सभी लोगों के, पूरे देशवासियों के लिए, महाराष्ट्र के तमाम शिवप्रेमी शिव भक्तों के लिए ये गौरव की बात है, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज हमारे आराध्य दैवत है और जिन्होंने जो अफजल खान महाराष्ट्र के ऊपर जो चढ़ाई करके आया और छत्रपति शिवाजी महाराज को खत्म करने की जो उन्होंने सोच की थी, उसको इसी वाघनख से छत्रपति शिवाजी महाराज ने उसका वध किया और ये दिन शौर्य दिन मनाया जाता है और वही वाघनख आज यहाँ पर महाराष्ट्र में आए हैं, जिसका लोग बेसब्री से इंतजार कर रहे थे और उसका हमें दर्शन हुआ और इसका आज से लोगों के लिए दर्शन के लिए खुला हुआ है.
Loknayak news.